केलेला आहे. हा 12 वर्षापासून पूर्वीपासून हा बायोगॅस प्रकल्प कार्यरत होता, आजही आहे. फक्त आज आता याच्यावर कन्स्ट्रक्शन झाल्यामुळे थोडासा कमी चालतो. याच्यामध्ये हॉस्पिटलचं बायोलॉजिकल जे काही वेस्ट असतं, प्लासेंटा आहे, ब्लड आहे, हे सगळं याच्यामध्ये जातं. हॉस्पिटलचे सगळे टॉयलेट्स हे ह्या खड्ड्याला जोडलेले आहेत. एक घनमीटरचा हा बायोगॅस प्रकल्प आहे. पूर्वी आम्हाला हा खूप चांगला चालायचा, आजही तो छान चालतो. थांबा दादा, बायोगॅस आपला हा चालू बायोगॅस आहे. याच्यावर आमचा ऑटोक्लेव वगैरे चालतो. एक 3 दिवसाला एक तासभर आमचा बायोगॅस चालतो हॉस्पिटलमध्ये. आमच्या घरामध्ये सूर्यचूल आहे. जवळपास 12 वर्ष झालं आम्ही सूर्यचुलीवर भात, डाळ, शेंगदाणे, रवा ह्या सगळ्या गोष्टी भाजून घेतो. रोजचं बऱ्यापैकी जेवण, शिजणारं जेवण आणि भाजणारं जेवण हे सूर्यचुलीमध्ये होतं आमच्याकडं. उन्हामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो, पण वर्षातले 7-8 महिने तर अगदी आमची सूर्यचूल चालू असते. ह्या सगळ्या त्या आमच्या इथं उचलल्या आणि ह्याच्यात टाकल्या. हा सोलार प्रकल्प आहे. सोलार लाईट सोर्स सिस्टीम आहे. जवळपास ही 6 किलोवॅटची सिस्टीम आहे. माझं सगळं हॉस्पिटल हे गेले 12 वर्ष झाले हे सोलारवर चालू आहे. अगदी थोड्या वेळासाठी ऊन नसतं तेव्हा MSCBची लाईट घेतली जाते, अन्यथा नाही. जवळपास पूर्वी महिन्याचा खर्च 15,000 होत होता लाईटचा, की जो आता 1,000 रुपये ते 700 रुपयापर्यंत खर्च येतो.
इथे तुम्हाला सोलर पॅनल बसवलेले दिसतात. रूफटॉपवर पण काही सोलर पॅनल बसवलेले आहेत आणि तो सगळा ऊर्जा प्रवाह याच्यामध्ये बॅटरीमध्ये समाविष्ट केलेला आपल्याला दिसतो. तुम्ही पाणी तापवण्याचं काय केलंय?
पाणी तापवायचं आहे, सोलार वॉटर हीटर आहे. तो गेले 15 वर्ष झालं काम चालूच आहे त्याचं. तो दिसणार नाही, तो वर आत खड्ड्यात आहे.
याच्यामध्ये ऊर्जा वाचवण्यामध्ये माझ्याकडे सोलार सौर कुकर आहे, सोलार वॉटर सिस्टीम आहे आणि सोलार लाईट सिस्टीम आहे. एवढ्या गोष्टी माझ्याकडे सोलारवर चालतात. म्हणजे हॉस्पिटलचं, सगळ्या हॉस्पिटलची लाईट ही सोलारवर चालते. आमचं हॉस्पिटलचं पाणी सगळं सोलारवर गरम होतं आणि घरातलं जेवण जे काही लागतं ते त्यातलं बऱ्यापैकी जेवण हे सोलारवर होतं. उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये ते होत नाही. माझी छोटीशी ही बाग आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बोन्साय आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, अगदी फळझाडं, फुलझाडं आहेत. त्याच्यामध्ये बोन्सायमध्ये माझ्याकडे वड, पिंपळ आहे. पिंपळ हा माझा 7 वर्षाचा पिंपळ आहे. इथे माझ्याकडे हा 9 वर्षाचा एक पिंपळ आहे, हा 9 वर्षाचा पिंपळ आहे. हा वड माझ्याकडे गेले 7-8 वर्षाचा हा वड आहे माझा. इथे दुसरा एक वड आहे माझ्याकडे, हा सुद्धा 8-9 वर्षाचा वड आहे माझा. त्यानंतर
डाळिंब,
डाळिंब आहे. इथे मध्ये त्याला स्टार फ्रूट म्हणतात, स्टार फ्रूट आहे. गुलाबाची झाड आहेत, केळीचे झाड आहेत माझ्याकडे, पेरू, चिक्कू, त्याच्याबरोबर
आंबा,
रामफळ, सीताफळ ही फळं देणारी झाडं आजही त्यांना फळं येतात, फुलझाडं आहेत.
औषधी.
हा माझ्या गार्डन मधला छोटासा माझा अननस मला सापडलेला आहे.
बागेतला
गवती चहा आहे,
शतावरी आहे,
शतावरी आहे, बाकी असं हे नाहीये. गुलाब आहे,
सप्तपर्णी आहे का?
येलो शॉवर, गोल्डन शॉवर आहे हा.
गोल्डन
म्हणजे त्याला आपण बहावा आहे माझ्याकडे.
बहावा.
त्याच्यामध्ये ही रानजुई आहे, पावसाळ्याच्या सुरुवातीला ही फुलते. कमळ आहे, आंबा, चिक्कू, सीताफळ, रामफळ, ही झाडं आहेत. डाळिंब आहे, स्टार फ्रूट आहे.
हां हां.
ऊर्जा वाचवण्यासाठी याच्यामध्ये नागरिकांनी करू शकतात. म्हणजे अगदी साधं सोपं सगळ्यांना परवडणारं म्हणजे सौर्य चूल, सूर्य चूल, की फक्त त्याच्यामध्ये वेळ जास्त जातो म्हणून लोक ते प्रिफर करत नाहीत. पण मला वाटतं तेवढा थोडा वेळ जर काढला तर ते एक आपलं गॅस आपला बराचसा वाचू शकेल. पाण्यासाठी, पाणी गरम करण्यासाठी रोज आपण चूल पेटवतो, धूर होतो, त्याच्याऐवजी सोलार वॉटर हीटर बसवावा. आणि आता तर सगळ्यांच्यासाठी जी काही सोलारची लाईट सिस्टीम जी सुरू केलेली आहे प्रधानमंत्री योजनेमध्ये, ती सिस्टीम आपण प्रत्येकानं घरावर बसवून घ्यावी. कमीत कमी 1-1.5 किलोची जरी बसवली तरी आपल्या घराचं तरी कामकाज त्या ह्याच्यावर चालू शकेल. त्याच्यासाठी फार खर्च येत नाही, त्याला सबसिडी सुद्धा मिळते आता आजकाल, त्याच्यामुळे उपलब्ध आहे.
धन्यवाद.
हायड्रोफोनिक्स म्हणून एक छोटासा प्रयोग केला होता आणि तो यशस्वी होतोय. थर्माकोलचं बॉक्स घेतलं, त्या बॉक्समध्ये पाणी भरलं आणि त्या पाण्यावर वरच्या बॉक्सला भोकं पाडून हे असे छोटे छोटे त्याच्यामध्ये झाडं लावले. मग काही कुठं पालक असून त्याच्यामध्ये आलेला आहे, पालक आहे याच्यामध्ये, हा नुसत्या पाण्यावरच आलेला आहे, ते त्याच्यामुळं खाली गेले थोडं. ते असं लावलं तरी सुद्धा छोट्या जागेत सुद्धा.